भराडी छत्रपती संभाजीनगर येथील कृषी साहित्य विक्री करणाऱ्या दुकानाचं गोडाऊन फोडून चोरट्यांनी चार लाख रुपयांचा माल लंपास केल्याची घटना शनिवारी मध्यरात्री घडली होती. परंतु अज्ञात चोरट्यांनी हा सर्व माल जशास तसा सोमवारी सकाळी दुकानासमोर आणून टाकलाय. यामुळे दुकान मालकासह पोलिसही चक्रावून गेलेत. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भराडी इथं यशवंता काकडे यांच्या मालकीचे श्री जिवाळेश्वर कृषी सेवा केंद्र आहे. या दुकानाच्या बाजूला गोडाऊन असून त्याचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी शनिवारी मध्यरात्री कीटकनाशक औषधी, खताचे पोते, सीसीटीव्ही कॅमेराचा डीव्हीआर, संगणक, सीपीयू असा एकूण चार लाखांचा माल लंपास केला होता. या प्रकरणी काकडे यांच्या फिर्यादीवरून सिल्लोड ग्रामीण ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर या प्रकरणी पोलीस तपास करत असताना सोमवारी सकाळी चोरट्यांनी सर्व चोरलेला माल सदर दुकानासमोर आणून टाकला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्या मालाचा पंचनामा केला. त्यानंतर हा मुद्देमाल ताब्यात घेतला. या प्रकरणी चोरट्यांना मन परिवर्तन झालं असलं तरी या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. चोरट्यांच्या मन परिवर्तनाची सर्वत्र चर्चा. भराडी येथील कृषी सेवा केंद्रात चोरट्यानं शनिवारी रात्री चोरी करून सोमवारी सकाळी चोरलेला मुद्देमाल दुकानासमोर आणून टाकला. ही वार्ता गावात पसरताच अनेक ग्रामस्थांनी कुतूहलानं या दुकानास भेट देऊन पाहणी केली. तसेच चोरट्यांचे मन परिवर्तन कसे झाले याची चर्चा या भागात होताना दिसून आली.